नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कारदगा येथील श्री शिवसमर्थ व शिवशाहू संस्थेच्या सभा उत्साहात. कारदगा येथील श्री शिवसमर्थ कोऑप क्रेडिट सोसायटीची 24वी व शिवशाहू विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी संघाची 13वी वार्षिक सर्वसाधारण सभा शेटी सुतार यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात उत्साहाने पार पडली. प्रारंभी भिकाजी बावडे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. त्यानंतर अहवाल सालात मयत झालेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर जंगली महाराज विद्यालयाचे चेअरमन अरविंद खराडे व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व संचालिका सरिता कदम व पूजा बुडके यांच्या हस्ते फोटोपूजन करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या मान्यवर व्यक्तींचा व गुणवंत विद्यार्थ्यांचा संघाचे चेअरमन भाऊसाहेब चिंदके, विजयकुमार बुडके व संचालकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यानंतर शिवसमर्थ क्रेडिट सोसायटीचे नफातोटा पत्रक व अहवाल वाचन करताना सेक्रेटरी विलास मुंगळे म्हणाले की, संघाचे 577 सभासद असून शेअर भांडवल 31,97,600 रुपये, निधी 2,09,31,500 रुपये, ठेवी 12,23,88,409 रुपये, कर्जे 6,93,41,261 रुपये इतके असून संस्थेस 28,29,391 रुपये नफा झाल्याचे सांगून सभासदांना 12% लाभांश देणार असल्याचे सांगितले.
या सामायिक दृष्टिकोनातून ते बरोबर असल्याने आपण बहुमती सभासदांसाठी मंजुरी करतो.
तर शिवशाहू विविधोद्देश कृषी संघाचे अहवाल वाचन करताना मुख्य कार्यनिर्वाहक रामू वडेर म्हणाले की, संघाचे 259 सभासद असून शेअर भांडवल 21,48,600 रुपये, निधी 25,20,163 रुपये, ठेवी 6,76,370 रुपये, कर्जे 1,47,42,000 रुपये इतके असून संघास 3,37,336 रुपये नफा झाल्याचे सांगितले.
आपली मंजुरी असेल तर टाळ्यांचा मी संचालक मंडळाच्या वतीनं विनंती करतो की ग्रामपंचायत दाभोळमध्ये लवकरात कमी होण्यासाठी आपण व संचालक मंडळाच्या वतीने सर्वांच्या सहकार्याने तसेच छत्रपती शिवाजी महाराज व समर्थ रामदास महाराजांच्या आशीर्वादाने यशस्वी वाटचालीने लोकप्रिय झालेल्या व सर्व स्तरावर शुभसूचक गाठा असलेल्या आमच्या संस्थेच्या 24व्या वार्षिक सर्वसाधारण सभेस जमलेल्या बंधू भगिनींचे संचालक मंडळाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत.
यानंतर प्रकाश हंडे, अरविंद खराडे, बाळासाहेब नाडगे, शेटी सुतार यांनी दोन्ही संस्थांच्या प्रगतीबद्दल गौरवोद्गार काढून शुभेच्छा दिल्या.
दिनांक 31 मार्च 2025 या सहकारी वर्षाअखेर संपलेल्या आर्थिक वर्षाच्या कामकाजाचा अहवाल ताळेबंद पत्रक, नफा तोटा पत्रक, संपूर्ण कामकाज संगणीकृत करण्यात आले आहे व संस्थेच्या ग्राहकांना सोयीस्कर व्हावे या दृष्टिकोनातून संस्थेच्या वतीने नेफ्ट व RTGSची तसेच संस्थेच्या वतीने सेफ डिपॉझिट लॉकरची सोय करण्यात आली आहे.
यावेळी शिवसमर्थचे व्हाईस चेअरमन शंकर पोवार, अंकुश चौगुले, लक्ष्मण कसारे, सुचित बुडके, सुकुमार खोत, भिकाजी बावडे, धनपाल चव्हाण, रंगराव बन्ने, शाहू दुगाने, सरिता कदम, पूजा बुडके, सदाशिव खोत, रावसाहेब बागाजे, पोपट गावडे, पुंडलिक खोत, रामचंद्र बुडके, तेजस डेंगे, अण्णाप्पा मुरकुंडे, राहुल कलावंत, सदाशिव वडेर, कल्लाप्पा खोत, अंजना जाधव, रोहिणी खोत यांच्यासह दोन्ही संस्थांचे सभासद, ठेवीदार व सेवकवर्ग उपस्थित होते.
करून तसेच सर्व गोष्टीचा बारकाईने विचार करून संस्थेचे शेतकऱ्यांना, व्यापारी वर्गाला, छोट्या मोठ्या व्यावसायिकांना अहवाल सालात अ वर्ग सभासद संख्या 577 इतकी व ब वर्ग सभासद संख्या 181 इतकी आहे.
या सभेचे सूत्रसंचालन कुमार हेगडे यांनी तर आभार सुचित बुडके यांनी मानले.
भाग भांडवल.
मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो व इथेच थांबतो.
संस्थेचे वसूल भाग भांडवल दिनांक 31/3/2024 अखेर 29,92,700 इतके होते.
धन्यवाद.
त्यामध्ये शेअर संख्या कमी जास्त होऊन अहवाल सालात 2,04,900 इतकी वाढ होऊन दिनांक 31/3/2025 अखेर भाग भांडवल 31,97,600 इतके झाले आहे.
विचारांचा तारा न्यूजसाठी कारदगावहून रंगराव बन्ने.
निधी. संस्थेचा पायाभूत विकास व प्रगती ही संस्थेच्या निधीवरती अवलंबून असतो. दिनांक 31/3/2024 अखेर निधी रक्कम रुपये 1,82,86,199 रुपये 55 पैसे इतका होता. त्यामध्ये अहवाल सालात रुपये 26,45,305 रुपये 70 पैसे इतकी वाढ होऊन दिनांक 31/3/2025 अखेर 2,09,31,505 रुपये 25 पैसे इतका झाला आहे. त्यासाठी ठेवीची फार मोठी गरज असते. ठेवीवरील मिळणारे व्याजदर कमी असूनही सभासद व हितचिंतक यांनी केवळ संस्थेवर दाखवलेला मोठा विश्वास, तसेच संचालक मंडळ व सेवकवर्ग यांनी वेळोवेळी एकमताने केलेली कर्ज वसुली व संस्थेचा पारदर्शक कारभार पाहता दिनांक 31/3/2024 अखेर ठेव 10,96,96,503 रुपये 32 पैसे इतकी होती. याही वर्षी अपेक्षेपेक्षा जास्त म्हणजे मागील वर्षापेक्षा 1,26,91,905 रुपये 78 पैशांनी वाढ होऊन दिनांक 31/3/2025 अखेर 12,23,88,409 रुपये 10 पैसे इतक्या ठेवी संस्थेकडे जमा आहे. हे केवळ आपणा सर्वांच्या सहकार्यामुळेच. गुंतवणूक. संस्थेने अहवाल सालात योग्य तो निर्णय घेऊन सभासदांच्या मागणीप्रमाणे अर्थ पुरवठा केला आहे व उरलेली ठेव संस्थेने दिनांक 31/3/2025 अखेर 6,97,18,137 रुपये इतकी अल्प मुदतीची गुंतवणूक जास्तीत जास्त व्याजदराने केलेली आहे. कर्जे. अहवाल सालात संस्थेचे कर्ज जमा नावे होऊन दिनांक 31/3/2025 अखेर संस्थेकडे विविध प्रकारचे कर्ज रुपये 6,93,41,261 रुपये इतकी देणे आहे. सभासदांना संचालक मंडळाच्या विचारविनिमयाने तत्परतेने व विनाविलंब कर्ज पुरवठा योग्य त्या व्याजदराने केलेला आहे. संस्थेच्या गुंतवणूक व्याजदरात घसरण झाल्याने व सहकार क्षेत्रामध्ये अनेक अडचणीवर मात करत अहवाल सालातील सर्व खर्च वजा करून दिनांक 31/3/2025 अखेर 28,29,391 रुपये 46 पैसे इतका नफा संस्थेत झाला आहे.
महाराज व श्री छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन आपणा सर्वांसाठी सरकारी योजनांचा लाभ मिळण्यासाठी निर्माण केलेल्या शिवशाहू विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ नियमित कारदगा या आपल्या संघाच्या 13व्या वार्षिक सर्वसाधारण सभेस जमलेल्या बंधू बहिणींचे संचालक मंडळाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. दिनांक 31 मार्च 2025 या सहकारी वर्षाअखेर संपलेल्या आर्थिक वर्षाचा कामकाजाचा अहवाल, ताळेबंद पत्रक, नफा तोटा पत्रक सादर करून आपल्या सर्वांच्या बहुमोल सहकार्यामुळे संस्थेने जी प्रगती केली ती आपणासमोर खालीलप्रमाणे ठेवत आहे.
सभासद व भागभांडवल दिनांक 31/3/2025 अखेर सभासद 259 इतके असून शेअर भांडवल रुपये 21,48,700 इतके आहे. कर्ज पुरवठा 31/3/2025 अखेर 217 सभासदांना रुपये 1,47,42,000 इतके कर्ज वाटप केले आहे. नफा दिनांक 31/3/2025 अखेर संस्थेस निव्वळ नफा रुपये 3,37,336 रुपये 22 पैसे इतका झालेला आहे. लेखापरीक्षण अहवाल संघाचे शासकीय लेखापरीक्षण माननीय श्री अकिवाटे हेरवाडे पुणे अँड चार्टर्ड अकाउंटंट यांनी करून संघाच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले आहे.
उपस्थित सर्व सभासद, महिला, बंधू भगिनी.
सेवक चांगले आहेत, संचालक मंडळी निस्वार्थपणे काम करते आणि बँकेची इमारत अल्पावधीत चांगल्या पद्धतीनं उभा राहिली.
पाहुणे म्हणून मला बोलवलंय. जरासं काय होतंय, पाहुणं म्हटलं की जरासा वेगळा फरक येतोय, पण या संस्थेची मी कंटिन्युअसली माझी नाव जोडलेली आहे. तर म्हणताना आपण ते प्रोटोकॉल म्हणून पाहुणे असू देत, पण एक संस्थेचा एक हितचिंतक म्हणून 2 मिनटं बोलतो. मग काय सांगितले यांनी की एक एक मिनिटात बोला, पण इथंच एक मिनटं होऊन गेलं आहे, असू दे, त्याला पर्याय नाही. यावेळी जनरल सभा प्रत्येक कुठल्याही संस्थेची असू दे, होत असताना एक दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. एक तर गर्दी भरपूर असते, काही प्रॉब्लेम असला तर. एक तर गर्दी कमी असते, काही प्रॉब्लेम नसला तर. तर मी याचा अर्थ काढतो, इथं काहीच प्रॉब्लेम म्हणून गर्दी आपल्या दोन्ही संस्थेची कमी असं मी मानतो स्वतः. बंधू भगिनींनो, बंगाली बाबाच्या या पांढरीमध्ये आपल्या गावचं नाव भरपूर उज्ज्वल होत आहे आणि ते बऱ्याच क्षेत्रात होते, आपल्याला माहिती आहे. थोडंसं स्पष्ट बोलतो.
या संस्थेचा सभासद आणि मला या ठिकाणी अध्यक्षपद दिल्याबद्दल
मार्गदर्शनाचा त्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आज या कार्यक्रमासाठी तुमच्या विनंतीला मान देऊन कार्यक्रम.